आज आपण बनवूया पाणीपुरीचं आंबट गोड पाणी म्हणजे चटणी. तर त्यासाठी इथे मी चिंच घेतलेली आहे एक वाटी आणि 1.5 वाटी इथे गूळ घेतलेला आहे. चिंच गूळ बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे. 2 ते 3 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आपली चिंच गूळ शिजलेली आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे एकजीव चिंच आणि गूळ होते आणि मस्त अशी आपली कन्सिस्टन्सी चिंचगुळाची होते. तर अशा पद्धतीने आपण आता बारीक केलेला आहे चिंच आणि गूळ. आता आपण चाळणीवरती घालून आपण गाळून घेऊया. तर एकदम दाटसर असा आपला रस निघत आहे चिंचगुळाचा, बघू शकता. तर इथे मी पूर्णपणे गाळून घेतलेला आहे. एकदम दाटसर चिंचगुळाची चटणी तयार आहे. त्यामध्ये ते लाल मिरची पावडर, सैंधव मीठ, जिरेपूड आणि चाट मसाला आवडीप्रमाणे घालायचा आहे. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. तर पाणी आवश्यकतेनुसार घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं पाणीपुरीचं आंबट गोड पाणी म्हणजे.